फॉर्च्युनरचं मैदान होतं नऊ तारखेला आणि त्या नऊ तारखेला एक संतोष तोडकर यांचा जो बैल आहे आणि सगळ्या महाराष्ट्रात त्या बैलानं आत्ता दाखवून दिले. छत्रपती संभाजीनगरमध्ये मैदान होतं, त्या मैदानात त्यानं दाखवून दिलं की कितीही टॉपचे असू द्या, तो मैदानात ज्यावेळेस असतो त्यावेळेस दबदबा असतोच त्याचा. आणि नक्कीच त्या बैलाचा गुरु जर कोण असेल प्रथमतः तर या बिंजोडचा बादशाह मथुर आणि त्याच्यानंतर आपला सगळ्यांचा लाडका बकासूर, हे दोन बैल त्या बैलाचे गुरु आहेत. आणि आपला वेगाचा शेवट सर्जा, हे तीन गुरु आहेत त्या बैलाचे. आणि नक्कीच त्या बैलांच्या सोबत तो पळालाय म्हटल्यानंतर त्याचा वेग हा महाप्रचंड आहे. नक्कीच सगळे गुण जे आहेत त्या बैलामध्ये त्या तिघांचे आहेत. काय ओढतो दोनशे फुटात सुद्धा तो पब्लिकनं सुद्धा पळतो. मथुरला मथुर जसा आपला पब्लिकनं पळतो तसा तो दोन्ही खांदी पळतो बैल. आणि बकासूर सारखा निकालाला लय हावरा बैल. आणि नक्कीच हा बैल खूप खूप म्हणजे खूप सगळ्या महाराष्ट्राचा आवडता बैल आहे. तो फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये दिसेल आपल्याला. आणि नक्कीच ते फॉर्च्युनरचं मैदान आहे म्हटल्यानंतर तिथं सगळे टॉपचे येत आहेत. आणि त्यांनी सांगितलेलं होतं छोटू ड्रायव्हर यांनी की तो बैल पुसेगावच्या मैदानामध्ये दिसेल, परंतु आता अशी माहिती मिळाली, अशी माहिती कन्फर्मच आहे, तो फॉर्च्युनरच्या जे मैदान होते श्रीनाथ केसरीचं म्हणजेच रुस्तम हिंद केसरी पर्व दोन या मैदानामध्ये तो येतोय. त्या मैदानात धुमाकूळ घालण्यासाठी. आणि नक्कीच असंख्य चाहते त्या बैलाचे आहेत आणि त्या बैलाचे चाहते असणारच, कारण की त्या बैलानं केलंय तसं, कारण की त्या बैलानं पळण्याच्या जीवावरती सरांचं नाव संबंध महाराष्ट्रात केलंय. असा हा सगळ्यांचा लाडका आदत किंग सुंदर. आता सगळे म्हणतात आदत किंग का, त्याचं नावच आहे आदत किंग सुंदर. तो बैल जरी असेल पळायला, परंतु खूप साऱ्या शुभेच्छा त्याला मैदानामध्ये. आणि परंतु तो येतोय म्हटल्यानंतर त्याचा पायरा कोण असेल आणि नक्कीच त्याला रोखणं कसं कठीण होईल, कारण की सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे ते मैदान जे आहे ते आदत आणि दुसऱ्याचं मैदान आहे. एक आदत एक बैल, एक दुसरा एक बैल असं मैदान आहे. नक्कीच त्या मैदानात सगळे रती महारथी टॉपच्या पायऱ्यात येत आहेत. अगदी आपला बकासूर सुद्धा टॉपच्या पायऱ्यात आहे, मथुर टॉपच्या पायऱ्यात आहे, छत्रपती संभाजीनगरची जी बैल आहेत टॉपची पायऱ्यात. पण याचा पायरा कोण आहे? याचा पायरा आहे तो लक्षा, त्याच्यासोबत तो लक्षाच आहे. तो त्या दिवशी जो पळाला होता लक्षा, तो दुसरा आहे लक्षा. आणि नक्कीच समजेल काय जोडी पळेल. आणि नक्कीच पब्लिकनं लागू द्या नाहीतर कुठनं बी लागू द्या गाडी, भेट नाही तो सुंदर. काय पळतोय राव, त्या बैलाचा पळ त्या दिवशीच बघितला. कारण की तुम्ही बघितलं गट सुट्टा, सेमी सुट्टा आणि फायनल असं वाटलं होतं की सम्राट आणि साई सहज सहज मारणार, कारण की सुंदरला. कारण की विषय काय होतं की सुंदरसोबत जो पायरा होता लक्षा नावाचा बैल होता, तो कधी आपल्या बघण्यातच नव्हता ना. आपण सुंदरचा पळ बघितलेला आदत असताना, परंतु नंतर ते तुम्ही बघितलं प्रकरण झालं, त्याच्यामुळे तो थोडासा दीड वर्षामध्ये तो सिरियत पळलाच नाही. आणि नक्की त्या दीड वर्षानंतर कमबॅक असं केलं, फायनलला त्यांची गाडी पब्लिक नव्हती सम्राट आणि साईची, आणि ही गाडी पब्लिकनं जरी असेल तरी ती गाडी तिथून पळतेच. या गाडीचा इतिहास आहे, एकदा बकासूरला आणि दुर्गाला हरवलं या जोडीनं. आणि नक्कीच बघूया म्हटलं आता फायनल. आता मी व्हिडिओ बनवूनच ठेवला होता की आता म्हटलं की हा साई आणि सम्राट यांना रोखणं कठीण होईल, कारण की ते एक नंबर करणार म्हणून व्हिडिओ बनवला.
पण या बैलगाडा क्षेत्रात सुनील मोरे सरकार म्हणतात इथे काही घडू शकतं, हे बैलगाडा क्षेत्र आहे आणि नक्कीच घडलंच, इतिहासच घडला होता. त्या दोन नंबरच्या बैलाला घेऊन त्या आदत किंग सुंदरनं एक नंबर केला आणि टांग्यानं निकाल घेतला आणि सुट्टा निकाल. असा सुट्टा निकाल छत्रपती संभाजीनगरच्या मैदानात जाऊन घेणं म्हणजे सहजी सहजी सोपी नाही. तिथली बैलं जी आहेत ते टॉपची बैलं आहेत, एक टॉपच्या बैलात पळतात आणि त्यांची बैलं जी आहेत ती तुम्हाला माहित आहे शंकरपट ति- तिथल्या तिथं त्यांची शर्यत आहे. शंकरमठात खूप मोठी बैल आहेत आणि ती बैलं जी आहेत आता इकडे येऊन धुमाकूळ घालतात, आपली बैलं कमी पळतात, परंतु नाहीये. हा आदत किंग सुंदर आहे, त्याचं नाव हा सबंध महाराष्ट्रात त्यानं केले पळण्याच्या जीवावरती. गाडी पब्लिक नसू नाही तर कुठं बी असो, नक्कीच त्या बैलानं डोळ्याचं पारणं फेडलं आणि एक नंबर केला होता. नक्कीच फॉर्च्युनरच्या मैदानासोबत तीच जोडी पळते पुन्हा एकदा लक्षा आणि आदत किंग सुंदर संतोष तोडकर यांचा आपल्या सगळ्या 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 महाराष्ट्राचा लाडका हा बैल. आणि नक्कीच त्या मैदानात त्याला खूप साऱ्या शुभेच्छा देतो की त्या बैलानं त्या मैदानात फायनलला तरी किमान किमान राहावं आणि आपण शुभेच्छा देतोय. त्याने एक नंबर जरी केला तरी, कारण की मी जरी बकासूर फॅन असलो तरी त्या बैलाचा सुद्धा खूप फॅन आहे. त्या बैलानं त्या मालकानं त्याच्यासाठी खूप केलं होतं, परंतु ते प्रकरण झालं त्याच्यामुळे थोडंसं जाऊ द्या, मागचं आता काही काढून उपयोग नाही, जे झालं ते झालं. परंतु तो बैल पळतोय हे खूप महत्त्वाचं आहे. त्या बैलाचं करिअर खूप धोक्यामध्ये होतं आणि नक्कीच खूप खूप पुन्हा एकदा आभार करू व्यक्त करतो संतोष तोडकर यांचं, त्यांनी बैलाला पळवलं आणि खूप खूप आभार तुमचे. आणि नक्कीच तुमचं नाव सबंध महाराष्ट्रामध्ये ह्या सुंदरनं करावं आणि नक्कीच त्याच्या पळ त्याचा पळ सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आणि खूप साऱ्या शुभेच्छा सुंदरला आणि लक्षाला. ही छत्रपती संभाजीनगरचीच जोडी आता म्हणावी लागेल. शुभेच्छा नऊ तारखेच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये. धन्यवाद.